नमस्कार, Siddhi food recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवत आहोत बटाटा मूग डाळ वडा. खूप मस्त रेसिपी आहे बटाटा मूग डाळ वडा. सध्या पावसाचा सीझन चालू झालेला आहे. पावसाळ्यामध्ये काहीतरी चमचमीत खाण्यासाठी आपण आज ही रेसिपी बनवत आहोत. मस्त गरमागरम चहाबरोबर खाण्यासाठी आपण आज हे बटाटा मूग डाळ वडा बनवत आहोत. तर चला पटकन रेसिपी सुरू करूया. बटाटा मूग डाळ वडा बनवण्यासाठी आपण इथे मूग डाळ भिजत घातलेली आहे. ही एवढी वाटीभर मूग डाळ मी भिजत घातलेली आहे. मूग डाळ कमीत कमी दोन ते तीन तास भिजत ठेवायची आधी. जर तुम्हाला लगेलगेच करायचं असेल तर पंधरा मिनिट आधी गरम पाण्यामध्ये मूग डाळ भिजत घालायची, पण पहिले धुवून घ्यायची. आपण ही धुवून घेतलेली आहे दोन ते तीन वेळा आणि मग भिजत घातलेली आहे. आपले आता तीन तास तर होऊन गेलेले आहेत, मूग डाळ भिजलेली आहे. एवढी वाटीभर मी मूग डाळ घातलेली आहे. आता हे पाणी काढून टाकायचं आहे. पुन्हा याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालायचं आहे आणि ही डाळ वाटून घ्यायची आपल्याला मिक्सरला. आता इथे डाळीतलं पाणी काढून टाकलेलं आहे. डाळीमधलं पाणी घालून धुवून घेतली एकदा परत आणि पाणी काढून टाकलं. आता ही डाळ वाटून घ्यायची आहे. डाळीमध्ये पाणी न घालता आपल्याला ही डाळ वाटून घेतलेली घ्यायची आहे. डाळ आपली चांगली भिजलेली आहे. थोडीसे दाणे राहिले थोडेफार तरी चालतील, पण डाळीमध्ये पाणी नाही घालायचं, पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये डाळ थोडी थोडी करून घेते. पाणी घ्यायचं नाही आहे बिलकुल आहे ते, आणि पाणी घालायचं पण नाही आहे. अशी थोडी थोडी करून वाटून घेते. आता इथे आपली डाळ वाटून झालेली आहे. थोडीशी जाडसर राहिली ना तरी चालेल. आता इथे थोडीशी डाळ राहिलेली आहे, वाटायची आहे. ह्याच्यामध्ये मी सात आठ लसूणच्या पाकळ्या घालत आहे, दोन मिरच्या घालत आहे हिरव्या आणि एक इंच आला, एक अर्धा इंच आलं घातलं तरी चालेल. आता हे पण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, चांगलं पेस्ट करायचे आहे. आता इथे आपली डाळ, आला आणि मिरची वगैरे वाटून झालेली आहे, लसूण. आता हे आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व काढून घ्यायचं आहे. आता ही वाटलेली डाळ आपण बाजूला ठेवूया. इथे दोन बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आता हे साल काढून टाकायचे आपल्याला. आता इथे मोठी किसणी घ्यायची आणि मोठ्या किसणीवर बटाटा किसून घ्यायचा आहे आपल्याला. असं लांबडा लांबडा पडायला पाहिजे. डिशमध्ये मी पाणी ठेवलं आहे जेणेकरून बटाट्याचे किस आहे ते अशा प्रकारे लांबडे ते पाण्यामध्ये पडतील. आता बटाटे पहिले किसून घेऊया आपण. इथे आपण बटाट्याचा किस करून घेतलेला आहे, तो एका पाण्यातनं मी काढून घेते, डायरेक्ट नाही घालणार आहे, एकदा पाण्यातनं काढून घेणार आहे आणि घट्ट पिळून घ्यायचं आहे. आता हा किस ना पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे, तसंच घ्यायचा नाही कधी पण. हा एका दोन एक दोन पाण्यातनं धुवून घ्यायचा. आता मी एका पाण्यातनंच धुवून घेते आणि यातलं पाणी पूर्णपणे गाळून टाकते. एखाद्या कॉटनच्या कपड्यावर घाला किंवा गाळणीमध्ये घाला आणि हे पाणी पूर्ण गाळून घ्या. आता हे पाणी मी पूर्ण गाळून घेते. आता किस या गाळणीमध्ये घालून मी पूर्णपणे पाणी गाळून घेतलेलं आहे. बघू शकता अशा प्रकारे दाबून दाबून पाणी काढून टाकायचं.
आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे, फक्त धुवून घ्यायचं किस, असं डायरेक्ट घालायचं नाही. एकदा तरी पाण्यातून धुवून घ्यायचा. कॉटनच्या कपड्यावर घातला तरी चालेल, पटकन सुकेल, पाणी निघून जाईल. आता मी इथे गाळणीतून पाणी काढून टाकत आहे. आता इथे गाळणीमधून आपण किस गाळून घेतलेला आहे. हा सर्व आपल्याला या वाटलेल्या मुगाच्या डाळीमध्ये घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालून घ्यायचे. इथे आपण हळद घालत आहोत अर्धा चमचा. आपण मिरची घातलेली आहे वाटून, ह्याच्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, तरी पण आपण तिखट घालत आहोत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. इथे मी अर्धा चमचा घातलेला आहे. धनापूड मी एक चमचा घालत आहे. अर्धा चमचा जिरापूड. इथे थोडासा मी ओवा घालत आहे. इथे थोडासा मी गोडा मसाला घालत आहे. गरम मसाला घातला तरी चालेल, पण कमी घालायचा, जास्त घालायचा नाही. कोथिंबीर घालूया. याच्यामध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पी-, पीठ घालत आहे. कॉर्नफ्लॉवर नाही घातलं तरी चालेल, याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा घालू शकता आणि नाही घातलं दोन्ही तरी चालेल, तुमच्याकडे नसेल तर. पण इथे मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पीठ घालत आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. आता गॅसवर मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. मीडियम गॅसवर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता वडा आपल्याला सोडायचा आहे. वडे तुम्ही चपटे बनवा किंवा गोल बनवा, कोणत्याही आकाराचे बनवू शकता. आपण डीप फ्राय करणार आहोत आणि असे गोल वडे सोडणार आहोत तेलामध्ये. जास्त मोठे मोठे करायचे नाही, छोटेच करूया. इथे आपण पाचच वडे सोडलेले आहेत. पहिल्या वेळे वेळेला सोडताना एकदम सगळे सोडायचे नाहीत, थोडेसेच सोडायचे. वडे असू ते कुठलीही तळण्याची वस्तू असू ते, एक किंवा दोन कमी सोडायची, चेक करून घ्यायची. आता हे सेट होऊ द्यायचं आणि मग त्यांना आपण हे करून घेऊया, पलटी करून घेऊया. वडे इथे आपण पलटी करून घेत आहोत. बघा, वडे आपण पलटी केलेले आहेत. तेल चांगलं तापवून घ्यायचं आधी आणि मग वडे सोडायचे, नाहीतर थंड तेलामध्ये सोडू नका. तेल चांगलं तापून घ्या आणि मग मीडियम करा आणि मग वडे सोडा. एक मिनिट सेट होऊ द्या आणि मग वडे चांगले परतून घ्यायचे आणि चांगले खरपूस होईपर्यंत बदामी रंगावर थोडे हलके ब्राऊन होईपर्यंत त्यांना तळून घ्यायचे. आता आपल्याला हे हलके ब्राऊन होईपर्यंत तळायचे, जास्त काळपट करायचे नाहीयेत. मीडियम गॅसवर आपण हे आता तळून घेत आहोत. इथे बघू शकता आपले वडे हे तळून झालेले आहेत. ब्राऊन कलरवर आपण हे वडे तळून घेतलेले आहेत.
आता हे काढून घेऊया आपण. तेल निथळून घ्यायचं आहे, टिश्यू पेपरवर काढून घेऊया. आता दुसऱ्या बॅचमध्ये आपण वडे पुन्हा सोडूया. तेल मीडियम गॅस ठेवला आहे, तेल चांगलं तापलेलं आहे. आता इथे वडे आपण सोडलेले आहेत, थोडे जास्त सोडलेले आहेत. आता हे चांगले सेट होऊ द्यायचे आणि हे चांगले तळून घ्यायचे आहेत आपल्याला पहिल्या वड्यांसारखे. एक मिनिट त्यांना चमचा लावायचा नाही आणि मीडियम गॅसवरच चांगले तळायचे, स्लो गॅसवर तळायचे नाहीत, मीडियम टू हाय गॅसवरच त्यांना तळून घ्यायचे. आता हे पण वडे आपण चांगले खरपूस हलक्या ब्राऊन रंगावर तळून घेऊया. आता वडे आपण पलटी करून घेऊया पुन्हा. आता इथे मीडियम गॅसवर आपण हे वडे तळून घेतलेले आहेत, दुसऱ्या बॅचमध्ये टाकलेले ते आपले वडे चांगले तळून झालेले आहेत. हे पण आता आपण निथळून तेल निथळून घ्यायचं आणि काढून घेऊया टिश्यू पेपरवर. मीडियम गॅसवर वडे चांगले तळून घ्यायचे.
इथे आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. बटाटा मूग डाळ वडा आपला तयार झालेला आहे. सर्व वडे तळून झालेले आहेत, खूप छान झालेले आहेत वडे, खूप छान वास येत आहे. आता सध्या पावसाळ्याचा सीझन चालू झालेलाच आहे, तर तुम्ही हे वडे करून पहा. मस्त गरमागरम चहाबरोबर सर्व करा किंवा कुठल्याही चटणीबरोबर तुम्ही हे वडे खाऊ शकता. अगदी नाही तरी आपल्याकडे टोमॅटो सॉस असतो, सॉसबरोबर वडे खा. खूप छान झालेले आहेत वडे, तुम्ही करून पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला Subscribe करा, बाजूला बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. Thank you.